सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सीआयडी कार्यालयात भेट दिली. बीड हत्याकांडाचा तपास कुठेपर्यंत आलेला आहे हे पाहण्यासाठी अधिकाऱ्यांना भेटल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलं. बीडमधल्या सरपंच देशमुख हत्याकांडावर शिवसेना आमदार दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्य आरोपीला अटक झाली आहे, इतर आरोपींना सुद्धा लवकरच अटक होईल असं केसरकर म्हणाले. तर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सरकार काम करत असल्याचं केसरकरांनी प्रतिक्रिया दिली. वाल्मिक कराडनं आत्मसमर्पण केलं नसतं तरी त्याला अटक झाली असती असं वक्तव्य शिवसेना आमदार दीपक केसरकर यांनी केलं.
माझं गृहीत धरलेलं मी कदाचित मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद
कराडच्या कुटुंबाची आणि संबंधितांची बँक खाती सील केल्यामुळे त्याला पोलिसांना शरण यावं लागलं असंही केसरकर म्हणाले.
माझं गृहीत ठरलेलं मी कदाचित मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर जाईन.
खातेवाटपानंतर राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक आज होणार आहे. दुपारी 12 वाजता मंत्रालयामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बीड आणि परभणी घटनांसंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. प्रकाश आबिटकर यांनी आरोग्य विभागाचा पदभार स्वीकारला. यावेळी त्यांनी मंत्र्यांना पदभार स्वीकारण्यास का वेळ लागतो यावर प्रतिक्रिया दिली. खातेवाटपावरून कोणाचीही नाराजी नसून सोयीनुसार सर्वजण मंत्रिपदाचा पदभार स्वीकारत आहेत असं वक्तव्य आबिटकर यांनी केलं. महाराष्ट्रात बोगस औषधांचा विषय गंभीर आहे आणि बोगस औषध प्रकरणाची चौकशी करणार असं आश्वासन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलं. शासकीय रुग्णालयातील औषध तपासणी केली जाणार असल्याचंही आबिटकर म्हणाले. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून सध्या रस्सीखेच सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर खासदार सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राजकीय पदाबाबत आदिती आणि माझी कधीही चर्चा होत नाही असं वक्तव्य तटकरे यांनी केलंय. शरद पवार आणि अजित पवारांनी एकत्र यावं ही आमची सुद्धा इच्छा आहे आणि अशी प्रतिक्रिया खासदार रामदास आठवले यांनी दिली आहे. तर शरद पवारांनी एनडीए सोबत यावं असंही आठवले म्हणाले. दोन्ही पवारांनी एकत्र यावं ही कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी दिली. याबाबत कुटुंबातल्या लोक एकत्र येऊन निर्णय घेतील अशी अपेक्षा असल्याचं मिटकरी म्हणाले. गडचिरोलीमध्ये 11 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर 11 जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यावेळी गडचिरोली जिल्हा माओवाद मुक्त करणार असल्याची ग्वाही दिली. महाराष्ट्रातील माओवाद संपवण्यासाठी प्रयत्न सुरू असून पोलिसांच्या पाठीशी राज्य सरकार असणार असल्याचं ते म्हणाले. एसटी बसेस भाडे तत्वावर घेण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्थगिती देण्यात आली आहे. एसटी महामंडळाला 2000 कोटींचा तोटा होणार होता आणि कंत्राटदाराच्या फायद्यासाठी हे टेंडर काढण्यात आल्याचा आरोप होतोय. नाशिक जिल्हा उत्तर जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप सदस्य नोंदणी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळवण्यासाठी कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातल्या माडगी इथं नृसिंह यात्रेला सुरुवात झाली. दरवेळी नव्या वर्षात ही यात्रा सुरू होत असते आणि यंदाही यात्रेला सुरुवात झाली. वैनगंगा नदीपात्रात ही यात्रा भरते. 3 दिवस भरणाऱ्या यात्रेत हजारोंच्या संख्येनं भक्त भगवान नृसिंह यांचं दर्शन घेतात. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये काळा बाजार सुरू आहे आणि त्र्यंबकेश्वरच्या मुख्य उत्तर महाद्वाराबाहेर VIP दर्शनाच्या नावाखाली भाविकांची लूट सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव Zee 24 तासच्या कॅमेऱ्यात चित्रित झालंय. VIP दर्शनासाठी पैसे देताच अगदी अर्ध्या तासाच्या आतच दर्शन देखील होत असल्याची त्र्यंबकमध्ये चर्चा आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी मोठ्या प्रमाणात दान आलेलं आहे. एका भक्तानं साईबाबांना 13,30,000 रुपये किमतीचा सोन्याचा हार अर्पण केलाय. यावेळी साई संस्थांकडून या साई भक्ताचा सत्कार करण्यात आला. मावळ तालुक्यामध्ये आदिवासी मुलांसाठी धनुर्विद्या प्रशिक्षण पहिल्यांदाच सुरू झालंय. पिंपरी चिंचवड इथल्या धनुर्विद्या संघटनेनं प्रशिक्षणाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आहे आणि प्रशिक्षण केंद्राचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. संपूर्ण मावळ तालुक्यात याचं कौतुक होत आहे. राज्यात तेलबियांची पेरणी सरासरीपेक्षा कमी झाली आहे. मात्र करडईच्या पेरण्यांनी आघाडी घेतली आहे. करडईचं सरासरी क्षेत्र हे 26,000 हेक्टर आहे. यंदा 31 लाख हेक्टरवर पेरणी झाली आहे. मात्र जवस, तीळ, सूर्यफूल, मोहरीची लागवडही कमी झाली आहे. समुद्रावर बांधलेले अटल सेतूकडे नागरिकांनी पाठ फिरवली आहे. 2024 मध्ये अपेक्षेपेक्षा 42% कमी वाहतूक झाली. दररोज सरासरी 39,000ऐवजी 22,607 वाहनांनी या सेतूनं प्रवास केला. टोलची किंमत जास्त असल्यानं अटल सेतूचा उपयोग हा कमी होताना दिसतोय. वांद्रे रेल्वे स्टेशन परिसरात एका व्यक्तीनं गोंधळ घातला. रेल्वेच्या ओव्हरहेड पोर्टरवर एक व्यक्ती चढल्यानं ट्रेन काही काळ थांबवण्यात आल्या. त्यामुळे वाहतूक खोळंबली होती. दरम्यान पोलिसांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं. ठाणे महापालिकेनं पाणी बिलाची थकवलेल्या 2606 नळ जोडण्या खंडित केल्यात. डिसेंबर महिन्यामध्ये मनपानं 411 मोटर पंप केले आणि दरम्यान आतापर्यंत 77.98 कोटी रुपयांची पाणी बिल वसुली बाकी आहे आणि त्यासाठी 2330 थकबाकीदारांना नोटिसा पाठवल्यात. प्रदूषण नियंत्रणामध्ये येत नाही तोपर्यंत भायखळा माझगावमधल्या बांधकामांवर निर्बंध हे कायम राहणार आहेत अशी सूचना देऊन नियमांची पूर्तता न करणाऱ्या प्रकल्पांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले. ठाण्यामधल्या 39 बांधकाम व्यावसायिकांना मनपानं कारणे दाखवा नोटीस बजावली. हवा प्रदूषण नियंत्रण नियमावलीचं पालन न केल्यास काम थांबवण्याचे आदेश देण्यात येतील असा इशारा मनपानं दिला आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबईकर उकाड्यानं त्रस्त झाले आहेत. मुंबईमध्ये बुधवारी सकाळपासून उकाडा जाणवू लागलाय. तापमानाचा पारा स्थिर असला तरी वातावरणातल्या आर्द्रतेमुळे बुधवारी उकाडा हा अधिक होता.
31ला रात्री भारतीयांनी बिर्याणीला सर्वाधिक पसंती दिली. बिर्याणीच्या सर्वाधिक ऑर्डर्स होत्या, तर बर्गर आणि पिझ्झाला सुद्धा खवय्यांनी पसंती दिली. अनेकांनी पार्टीसाठी बिर्याणी ऑनलाईन मागवली होती. ठाण्यामध्ये दारू पिऊन गाड्या चालवणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. गेल्या 2 दिवसात 311 तळीरामांवर ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेअंतर्गत कारवाई झाली, तर कल्याण डोंबिवलीमध्ये 73 मद्यपींवर कारवाई झाली. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पालघर जिल्ह्यामध्ये मोठी गर्दी असते, त्यामुळे पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी केली. ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या 105 मद्यपींविरोधात पोलिसांनी कारवाई केली आणि त्यातून 1.25 लाखांचा दंड वसूल केला. रायगडमध्ये 7,91,000ची दारू जप्त करण्यात आली. नवीन वर्षाचं स्वागत करताना अवैध पद्धतीनं दारू विक्री करणाऱ्यांवर जिल्हा उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली. 12 प्रकरणांमध्ये 13 जणांना अटक केली आहे. 2 वाहनं पोलिसांनी जप्त केली आहेत. महाराष्ट्रात लाचखोरांवरील कारवाईत नाशिक विभाग अव्वल आलाय. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं उत्तर महाराष्ट्रात 151 ठिकाणी सापळे रचत कारवाई केली. या कारवाईमध्ये 219 आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले. नाशिक पाठोपाठ पुणे आणि संभाजीनगरमध्ये लाचखोरांवर कारवाया करण्यात आल्या. नवीन वर्षाचं स्वागत करताना वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर मुंबई पोलिसांनी मोठी कारवाई केली. 31 डिसेंबरच्या एकाच रात्रीत पोलिसांनी 17,800 बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई केली. त्यांच्याकडून 89,19,000चा दंड पोलिसांनी वसूल केला. मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवणाऱ्या 153 तळीरामांवर विशेष मोहिमेत कारवाई झाली. गोंदियातील रावणवाडी पोलिसांनी नागरिकांचे हरवलेले मोबाईल शोधून काढले. तांत्रिक पद्धतीनं शोधून हे 12 महागडे मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना परत केलेत. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, अपहरण आणि हत्येनंतर आता कल्याण झोन पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. कल्याण परिमंडळ 3 मध्ये 8 पोलीस स्टेशनमध्ये विशेष कक्ष सुरू करण्यात येणार आहे आणि यामध्ये पोक्सो गुन्ह्यांचा सखोल तपास, आरोपींवर तात्काळ कारवाई आणि गुन्हे रोखण्यासाठी विशेष पोलीस अधिकारी कार्यरत असणार आहेत. कल्याण कोळशेवाडी अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणामध्ये आज नराधम विशाल गवळीला कल्याण न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. सर्व पुरावे न्यायालयामध्ये सादर करणार असल्याची माहिती समोर आली. पंचनामा आणि इतर पुरावे गोळा करण्यासाठी विशालला शेगावला घेऊन गेल्याची माहिती मिळाली. सांगलीमध्ये अट्टल दुचाकी चोराला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीच्या तब्बल 19 दुचाकी जप्त केल्या. सांगलीतल्या जुनी धामणी रोडवर सापळा रचून पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलं. छत्रपती संभाजीनगर क्रीडा विभाग घोटाळ्यातला मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागरला अटक करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून हर्षकुमारला दिल्लीतून ताब्यात घेतलं. हर्षकुमारला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. हर्षकुमारच्या आई वडिलांनाही अटक केली आहे.
राज्यात यंदाच्या रब्बी हंगामात उच्चांकी पेरणी झाली आहे. डिसेंबर अखेर 58,68,000 हेक्टरवर पेरणी झाली आहे. जानेवारी अखेरीत रब्बीतल्या पेरण्या पूर्ण होतात, त्यामुळे यंदा विक्रमी क्षेत्रावर लागवड होण्याचा अंदाज आहे. ज्वारीच्या लागवडीत घट झाली आहे. रब्बीतील ज्वारीचं क्षेत्र सरासरी 17 लाख हेक्टर आहे. गेल्या वर्षी 13.64 लाख हेक्टरवर पेरणी झाली होती. यंदा 14.52 लाख हेक्टरवर पेरणी झाली आहे. मात्र यामध्ये अन्य पिकांनी सरासरी ओलांडली आहे. केवळ 83% क्षेत्रात ज्वारीची लागवड झाली आहे. मका लागवडीनं मोठी गती घेतली आहे. राज्यात यंदा मक्याच्या लागवड क्षेत्रात वाढ झाली आहे. इथेनॉलसाठी मक्याला मागणी वाढल्यामुळे दर 30 रुपये किलोपर्यंत गेले, त्यामुळे मका लागवडीवर शेतकऱ्यांचा भर आहे. धुळ्यामध्ये उन्हाळी कांदा लागवडीला सुरुवात झाली आहे. यंदाच्या वर्षी जलस्तर चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळे गरता शिवारातला शेतकरी रवींद्र शांताराम पाटील यांनी कांदा लागवडीला सुरुवात केली. त्याचबरोबर कांदा पीक लागवड करताना महिला कामगारांना देखील हंगामी रोजगार प्राप्त झाला आहे.